आखाडा बाळापूर रामनगर भागातील महिलांचा ग्रामपंचायतवर मोर्चा. आखाडा बाळापूर ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांना घेराव. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथील रामनगर भागामध्ये मागील 20 वर्षांपासून रस्ते व नाल्यांचा प्रश्न गंभीर असून सध्या या भागातून चालणे देखील कठीण झाले आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी थेट ग्रामपंचायत गाठून नागरी सुविधांसाठी ग्रामविकास अधिकाऱ्यांना धरले धारेवर. आखाडा बाळापूर शहरातील रामनगर भागात नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या नाहीत. या ठिकाणी वाहतुकीसाठी रस्ते नाहीत, तर सांडपाणी वाहून जाण्यासाठी नाल्या देखील बांधण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे सांडपाणी रस्त्यावर साचत असून त्यातूनच गावकऱ्यांना ये जा करावी लागत आहे. याशिवाय या पाण्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला असून त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या भागातील गावकऱ्यांनी मागील 20 वर्षांपासून ग्रामपंचायतला निवेदन देऊन नागरी सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली. मात्र ग्रामपंचायत कार्यालयाने गावकऱ्यांच्या या मागणीकडे साफ दुर्लक्ष केलं. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या महिलांनी थेट ग्रामपंचायत कार्यालय गाठून ग्रामपंचायत कार्यालयात ठाण मांडले. यावेळी महिलांनी नागरी सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी, पुढील काही दिवसात रस्ते व सांडपाण्याचा प्रश्न मार्गी न लावल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय. या संदर्भात ग्रामविकास अधिकारी शिवाजी शिंदे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी मागील काही दिवसांपासून सतत पाऊस असल्यामुळे कामे करणे कठीण झाले आहेत. पाऊस उघडल्यानंतर 15 दिवसात मुरुम टाकून रस्ते दुरुस्ती करून दिली जाईल असे स्पष्ट केले. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
NA layout झाल्या असूनही इथं नाल्या रस्ते नसल्यामुळे इथं महिला मोर्चा काढला होता. 20 वर्षापासून एकच मागणी आहे की आम्हाला नाले द्या, आम्हाला रस्ते द्या, परंतु अजूनही आदर्श ग्रामपंचायतने कोणतंही अजून पाऊल उचलले नाही. आमच्या इकडे जास्त काय प्रमाणात विकास केला नसल्यामुळे एवढ्या त्रस्त झालेल्या महिला इथं आलेल्या आहेत. आणि आज ग्रामपंचायतचे सन्माननीय सदस्य ताई यांचे प्रतिनिधी आले आणि त्यांनी त्याबरोबर ग्रामसेवक आले. या दोघांनी आम्हाला आश्वासन दिले की या 8 दिवसामध्ये किंवा खूप झालं 15 दिवसामध्ये हे प्रश्न निकाली लावू. जर निकाली नाही लावलं तर आक्रमक महिलांचा पुन्हा मोर्चा आदर्श ग्रामपंचायतवरून घेऊन येण्याची ठाम भूमिका ही रामनगरवासियांची आहे. आणि कोणत्याही प्रकारे हलगर्जीपणा करू नये हा तातडीचा इशारा आदरणीय सन्माननीय आदर्श ग्रामपंचायतीला आम्ही देतो. धन्यवाद.
यांचे ताबडतोब प्रश्न निकाली काढू. जे काही यांनी जे मांडलेले आता पूर्ण या 8, 10, 10, 15 दिवसामध्ये पूर्ण, जसं पाणी कमी झालं की पूर्ण आम्ही यांच्या नाल्याचा प्रश्न निकाली काढणार आहे.
तर त्याचा आरोप आहे की वारंवार आम्ही सांगून बी काही
नाही, वारंवार जरी सांगितलं पण पाऊसच यावर्षी एवढा झाला की जमिनीत पाणीच मावून झालं, कुठलंच नाही. जिथं पाऊस पडला तिथं म्हणजे एवढं की जमिनीत पाणी मावणं झालं. त्याच्यामुळं कसं आहे की कुठं साचते जरा थोडंसं. तर आता या 8-10 दिवसामध्ये आम्ही त्यांचं पूर्ण काम करून घेऊ, पूर्ण टोटल.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.